राहुरी तालुक्यातील राहुरी शहर येथील बसस्थानक येथे कचऱ्याचा ढीग झालेला आहे व तिथे काही घाण पाण्याची डबके होऊन त्या घाण पाण्याचा उग्र असा वास येत आहे. तिथे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना, नागरिकांना व शाळकरी मुलांना ह्या घाणीचा उग्र वास व त्रास सहन करावा लागत आहे. आजच्या या खराब वातावरणामुळे चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू, गोचिड ताप, टायफॉइड अशा भयंकर आजाराने डोकेवर काढले आहे. अशातच राहुरी बसस्थानक येथे कचऱ्याचा ढीग तसेच खराब झालेल्या दारूच्या मोकळ्या बाटल्या, प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, मावा, गुटखा खाल्लेल्या पुड्या, घाण पाण्याचे डबके अशा प्रकारे या बसस्थानकावर घाणीचे साम्राज्य खूप मोठ्या प्रमाणात झालेले दिसून येत आहे. तसेच राहुरी बसस्थानक येथे येणारे जाणारे प्रवासी, शाळकरी विद्यार्थी व सर्व नागरिक यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी व आरोग्य अधिकारी यांनी झोपेच्या गोळ्या खाल्ल्या की काय असे राहुरीच्या मताधिकार असणाऱ्या जनतेला वाटत आहे. तसेच राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे हे नुकतेच एसी असणाऱ्या ऑफिसमध्ये बसण्यासाठी येतात की काय असा प्रश्न राहुरीच्या नागरिकांना पडलेला आहे. राहुरी बस स्थानकावरती येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे, शाळकरी मुलांचे व तिथे येणाऱ्या सर्व जनतेचे जर आरोग्य धोक्यात आले आहे तर याला फक्त आणि फक्त जबाबदार राहुरी नगरपालिका येथे कार्यरत असणारे राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे व आरोग्य अधिकारी हे असतील अशी चर्चा राहुरीच्या नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे. तरी लवकरात लवकर राहुरी नगरपालिकेने या गंभीर बाबींची दखल घेऊन स्वच्छता करण्यास सुरुवात करावी अशी मागणी राहुरीच्या पंचक्रोशीतील नागरिकांमधून येत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.